Shri Swami Samarth. ओम नमः शिवाय. तर आज आहे बारा नोव्हेंबर आणि तर कालभैरव जयंती ही भगवान शंकरांच्या उग्र रूपाची जयंती आहे आणि ती कार्तिक वद्य अष्टमीला साजरी केली जाते. यावर्षी आलेले आहे आज कालभैरव जयंती. या दिवशी काय करायचं असतं तर कालभैरवांची पूजा करायची असते. कालभैरवांची पूजा केल्याने सर्व प्रकारची भीती, पाप, नकारात्मक ऊर्जा आणि शत्रूंपासून संरक्षण मिळतं. म्हणून आणि शनी आणि राहू या ग्रहांपासून आपले शनी आणि राहू ग्रह जर आपल्या कुंडलीत खराब असतील तर आपल्या जीवनात अडथळे येतात आणि मग त्या अडथळ्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे आपण कालभैरवांची आज नक्कीच काय करायचे आहे तर पूजा करायची आहे. तर कालभैरव जयंतीचे महत्त्व मी तुम्हाला सांगते. कालभैरव हे काळाचे रक्षक मानले जातात आणि त्यांची पूजा केल्याने भक्तांचे माहीत असलेल्या किंवा माहीत नसलेल्या अशा सगळ्या शत्रूंपासून संरक्षण होते असं मानलं जातं. काही घड मी आत्ताच सांगितलं की काही ग्रह आपल्या जीवनामध्ये अडथळे निर्माण करतात. तर आपण कालभैरवांची उपासना केली की शनी आणि राहू या ग्रहांपासून आपल्याला मुक्ती मिळते. म्हणजे हे ग्रह आपल्या कुंडलीत सकारात्मक प्रभाव टाकतात, त्यां अडथळे कमी होतात. आणि आपल्याकडे आपल्याला जर सारखं भय वाटत असेल, नकारात्मकता आपल्या शरीरामध्ये असेल तर भक्तांच्या मनातील नकारात्मकता, भीती दूर होते आणि अहंकार आणि नकारात्मकतेचा नाश होतो. यासाठी आपण कालभैरवांची पूजा करायची असते आणि आपण या दिवशी केलेली पूजा भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करते आणि सगळे जे काही त्रास आहेत ते दूर होतात असं मानलं जातं. म्हणून आपण आज कालभैरवांची पूजा करायची आहे. या दिवशी भगवान कालभैरवांची विशेष पूजा केली जाते. भक्तांना दररोज मंत्र जाप करण्याचा सल्ला दिला जातो, पण आपल्याला रोज जमलं नाही तरी आपण आज कालभैरवांची पूजा करायची आहे. पूजा म्हणजे काय, आपल्या इथे मंदिर असेल कालभैरवांचं तर तिथे आपण दर्शन घ्यायला जायचं आहे, किंवा नसेल तर कोणत्याही महादेवाच्या मंदिरात जाऊन आपण कालभैरवांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि कालभैरव अष्टक स्तोत्र असतं ते आपल्याला सगळीकडे उपलब्ध होईल, त्याचं आपण पठण आज करायचं आहे. कारण आपल्या आपल्याला संरक्षणाची देवता आणि या कलियुगामध्ये सगळ्यात प्रभावी आणि जागृत देवता यामध्ये कालभैरव हे सुद्धा येतात. तर आपण आज कालभैरवांची किंवा महादेवांचं आपण दर्शन घ्यायचं आहे आणि कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. एवढी सेवा केली तरी पुरेसं आहे. तर चला आता मी तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणून दाखवत आहे. देवराज्य सेवमान पावनंघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरभाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमां प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिमग्नदेहहिमकिङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमत्ययशमेष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं कलारद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्घनायक विशालकीर्तिदायक काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टक पठिति ये मनोहर ज्ञानमुक्तिसाधन विचित्रपुण्यवर्धनम् शोकमोहदैन्यलोभकोतपनाशनं प्रयाति ने कालभैरवासनं नराध्रुवम्. इति कालभैरव अष्टक स्तोत्रं संपूर्णं. हाय मंजित. तर तुम्ही सुद्धा कालभैरव अष्टक म्हणा. तर आता मी एक वेळा म्हणले, अजून चार वेळा म्हणते, पाच वेळा म्हणलेलं तर उत्तमच आहे. देवराज सेवमान पावनंघ्रिपङ्कजं व्यालयद्रसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वर भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलकण्टङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिमग्नदेहहिमकिङ्किलं सत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं धर्मपाशमोषक सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्ययमदिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं कपा करालमश्च मोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टसभ्यपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टितष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायक कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्घनायक विशालकीर्तिदायक काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहर ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापशनं प्रयान्ति ये कालभैरवासिं निराध्रुवम्. ज्यांच्यावर पण बघा वाईट गोष्टींचा परिणाम होत असतो, कोणी नजर म्हणा किंवा कोणत्या बाधा म्हणा, तर कालभैरव तुमचं त्यांपासून संरक्षण नक्कीच करतात. तर म्हणून कालभैरव अष्टकाचं पठण रोज तुम्ही करत जायचं आहे. कालभैरव हे तुम्हाला वाईट गोष्टी, वाईट बाधा, नकारात्मकता यापासून तुमचं संरक्षण करत असतात. कालभैरव हे महा महादेवांचाच अवतार आहेत आणि म्हणून स महादेवांचे जर तुम्ही शरण असाल आणि कालभैरव हे तर महादेवांचं जागृत स्वरूप आहे, म्हणून तुम्ही कालभैरव अष्टक आज आणि आजपासून रोज म्हणायला सुरुवात करा. बघा तुम्हाला नक्कीच वाईट गोष्टी आणि वाईट बाधांपासून संरक्षण मिळेल. म्हणून कालभैरवांवर तुम्ही विश्वास ठेवायचा आहे आणि रोज कालभैरव अष्टकम तुम्ही पाठ करायचं आहे. तर आता मी तिसऱ्या वेळेस कालभैरव अष्टक म्हणत आहे.
देवराजसेवमान्यपावनङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरभवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वीणिकं मदेहहेमकिङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दुष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायककपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्घनायक विशालकीर्तिदायक काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टक पठति ये मनोहर ज्ञानं मुक्तिसाधना विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं प्रयन्ति न कालभैरवा संगिनी ध्रुवम. ज्यांना सुद्धा वाईट गोष्टी आणि बाधांचा त्रास होतोय त्यांनी कालभैरवांना शरण जाऊन कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तर आपण आता चौथ्या वेळेस कालभैरव अष्टक म्हणू. देवराजसेवमान पावनङ्घ्रिपङ्कजं व्यालयुद्धसेतुमन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वराब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूरमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वीणिकं मदेह हेम किङ्किलीन सत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गल काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमत्मदिष्टयमदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायक विशालकीर्तिदायक काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहर ज्ञानमुक्तिसाधन विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपशनं प्रयन्ति ये कालभैरवसंगिनीं ध्रुवम्. ये भगवान महादेव के अवतार काल भैरव है और आज इनकी जन्म दिवस है. तो आपको बाधा या निगेटिविटी फील होती है तो इनसे आप शरण जाके इनकी प्रार्थना कर सकते हो. समझ आया आपको? तो मैं काल भैरव अष्टक पढ़ रही हूँ, आप भी पढ़ लीजिएगा या सुन लीजिएगा. देवराज्य सेवमान पावनङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वीणिकं मदेह हेम किङ्किणीन सत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं सर्ववर्णशेष शोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वेष्टिमिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालमो करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिद्मपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपापनाश पापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालिमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहर ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपताश यन्ति कालभैरवीं सनिं ध्रुवम्. तर असं तुम्ही सुद्धा पाच वेळा कालभैरवाष्टक म्हणू शकता.
आलं मध्ये ते चालत.
ब्रह्मदेवांना वाटलं शंकर त्यांचा आदर करत नाही. ते रागाने म्हणाले, मी तुम्हाला शाप देईन. त्या क्षणी शंकरांच्या भुवयांच्या मधून एक तेजोमय ज्वाळा बाहेर आली आणि त्यातून काळभैरव प्रकट झाले. भैरव पुढे आले आणि ब्रह्मदेवांच्या गर्वासाठी त्यांचं पाचवं मस्तक छाटलं. म्हणजे ब्रह्मदेवांना आधी पाच मस्तकं होती, पण आता ती तीनच झाली आहेत. त्या क्षणी ब्रह्मदेवांचा अहंकार नष्ट झाला. पण कारण भैरवांनी ब्रह्महत्या केली म्हणून त्यांना प्रायश्चित्त घ्यावे लागले. ते काशी नगरीत आले. तिथे त्यांनी ब्रह्महत्या पापाचं प्रायश्चित्त केलं आणि अखेरीस शिवांनी त्यांना दर्शन दिलं दिलं आणि सांगितलं की तू माझा रौद्र रूप आहेस, तूच काशीचा रक्षक आहेस, तुला कालभैरव म्हणून ओळखलं जाईल. त्या दिवसापासून कालभैरव काशीचे रक्षक मानले जातात. कोणतीही व्यक्ती काशीमध्ये शिवदर्शन करण्याआधी कालभैरवांचं दर्शन घेते, तेव्हाच त्यांची तीर्थयात्रा पूर्ण मानली जाते. कालभैरव हे काळाचे अधिपती आहेत. ते भक्तांचं रक्षण करतात आणि पापांचा नाश करतात. त्यांची उपासना केल्याने भय, अडचणी आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. विशेषतः आपण मंगळवारी, रविवारी आणि त्यांची जयंती आज आहे या दिवशी त्यांची पूजा करण्याचं महत्त्व आहे. तर बघा, तुम्ही सुद्धा अशीच कालभैरव अष्टक म्हणून कालभैरवांची पूजा करा. नक्कीच ते तुमच्या जीवनातील नकारात्मकता, वाईट गोष्टी, बाधा यापासून तुमचं संरक्षण करतील. तर सगळ्यांना ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण पुढील लाईव्हमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार आणि लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ.